तुळजाभवानी देवीचे मौल्यवान दागिने चोरणाऱ्यांवर अखेर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानाचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशाने चार महंतांसह सात जणांवर तुळजापूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
वगैरे अ, त्या प्रक्रिया चालू होतं. ह्याचं रिपोर्ट आम्हाला दोन दिवसा पहिले अ, ते प्राप्त झालं होतं. ह्याच्यामध्ये आणखी काही क्वेरी होतं, ते क्वेरी अनुसार आम्ही आणि कलेक्टर साहेबांनी ते अ, परत चर्चा करून ह्याच्यामध्ये अ, कोणाचं क- जबाबदारी होतं आणि ते दागिने ठेवण्याचं जबाबदारी कोणाकोणाचं होतं ते सगळं कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही काल रात्री अ, गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनला दाखल केले. ह्याच्यामध्ये चारशे वीस, फोर नाईन्टीन आणि अ, असं वेगळं सेक्शन्स आम्ही लावून गुन्हा दाखल केले. ह्याच्यामध्ये जे महंत आहे, अ, न- खास करून अ, जे अ, अ, तीन महंत आहे त्यांचं अ, आरोपीचं अ, लिस्टमध्ये नाव आहे.
किती आरोपी?
नेमकं काय प्रकार होता तो?
तर ह्याच्यामध्ये हेच अ, प्रकार होतं की जे दागिने मंदिरमध्ये अ, अ, जे तीन प्रकारचं असतात. एक तर जे भाविक अ, ते सोनं या चांदी देतात अ, त्या मंदिरला देवीला, अ, ते एक एक पेटीमध्ये ठेवतात. न- दुसरं ते दानपेटीमध्ये जे दागिने या अ, पैसे एक्सेट्रा ते देतात ते एक आहे. आणि जे पारंपरिक आलेले जे दागिने आहे, अ, देवीचं दागिने ते स एक दुसऱ्या पेटीमध्ये ठेवतात. असं वेगवेगळं अ, पेटीमध्ये ते अ, मोजणी झाल्यानंतर आम्हाला अ, ते कमिटीला समजून आले की ह्याच्यामध्ये काही अ, दागिने मिसिंग आहे, तर ते अनुसार गुन्हा दाखल आहे. ह्याच्यामध्ये किती क्वांटम मिसिंग आहे, आणखी रजिस्टर्स कोणाकोणाचा होता आणि कोणाच्या ताब्यामध्ये होतं, हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल. आज आम्ही एस आय टी स्थापन करण्याचाही एक आदेश अ, काढलेले आहे. त्याच्यामध्ये D Y S P, P I आणि पी एस आय असं तीन अधिकारी हे पूर्ण अ, तपास हे क-, क-, पूर्ण करणार आहे.
काही मयत लोक आहेत अशी माहिती आहे मला.
हां, ते जे नाईन्टीन सिक्स्टी टू पासून हे सगळं त्यांनी रजिस्टर्स आणि दागिने बघितलेले आहे. याच्यामध्ये काही महंत जे होते ते माहीत आहे आणि अ, आणखी काय काय निष्पन्न होतील हे सगळं तपासमध्ये समोर येणार.
Okay, thank you.